जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय अहिल्याराजे होळकर, जय मल्हारराजे होळकर, जय सेवालाल, जय बिरसा मुंडा. मी दिनकर गरुड, जरांगे पाटलांचा एक कट्टर ब्रिगेडी समर्थक आज आपल्या समोर आलो आहे. मराठा कुणबी नोंद सहाय्यक समितीच्या माध्यमातून ज्या अनेक महाराष्ट्रातील म्हणा किंवा मराठवाड्यातील अनेक जे आडनावे ज्यांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत, शिंदे समितीनं खूप मोठं माइलस्टोन, फार मोठं काम करून ठेवलेलं नाही. आणि पुढे आता हैदराबाद गॅझेटच्या GRनुसार, 2 सप्टेंबरच्या GRनुसार या कामाला थोडासा वेग आलेला आहे. कारण यापूर्वी अनेक नोंदी शोधलेल्या आहेत आणि त्यांची तहसीलला म्हणा किंवा कार्यालयामध्ये या नोंदी प्रसिद्ध झाल्या, पण मराठा बांधव मोठ्या प्रमाणामध्ये याच्याबद्दल थोडंसं सिरियस घेत नव्हते. परंतु जेव्हापासून हैदराबाद गॅझेटचा GR 2 सप्टेंबरचा हा लागू झालेला आहे, तेव्हापासून प्रक्रियेमध्ये थोडी सुलभता आली आणि मराठा बांधवांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जाणीव आली. आणि त्यात जरांगे पाटलांनी आव्हान असं केलं की ज्यांच्या कुणबी नोंदी ऑलरेडी सापडलेल्या आहेत शिंदे समितीनुसार, त्यांचं काम ऑनलाईन, त्यांचं काम आपल्या जे काही सेतू सुविधा सेंटरवर नोंदणी करण्याचं चालू आहे. परंतु ज्यांच्या नोंदी नाही आहेत त्यांनी पाटलांनी आवाहन केलं की आपल्याला आपल्या भावकीतील, कुळातील, रक्त संबंधातील आपल्याला संमतीपत्र घ्यायचे आणि हे काम मग एकमेकाला संमतीपत्र कसं द्यायचं, कुठल्या कुणबी नोंदी आल्यात या संदर्भातलं हेच काम आमच्या परभणी येथे आम्ही मराठा कुणबी नोंद सहाय्यक समितीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये करत आहोत बांधवांनो. आणि तमाम महाराष्ट्रभरातून फोन्स येत आहेत. आमचे अनेक सहकारी, मग त्याच्यामध्ये मोरे असतील, जावळे असतील, आमचे ज्ञानेश्वर जोगदंड असतील, ज्ञानोबा कदम असतील, अनेक सहकारी हे आम्हाला याच्यामध्ये सरकार सहकार्य करत आहेत. बांधवांनो लक्षात घ्या, आता महत्त्वाचा मुद्दा आहे की आपण मुद्द्याला हात घालूया, नोंदी कुठल्या कुठे आलेल्या आहेत. तर आमच्या गरुड बांधवांची नोंद प्रॉपर पिंगळीमध्ये आली नाही. माझा तो शोध मोहीम चालू आहे. मी जवळपास तिकडे तेरढोकेपर्यंत गेलो, वेळापूरपर्यंत गेलो आणि बेलसरपर्यंत गेलो. निश्चितच आमची प्रॉपर कुणबी नोंद भेटेलच. मराठी पिंगळीची शोध मोहीम मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. परंतु मटकराळा आणि वरखेड या गावची जी कुणबी नोंद आहे, या गावची कुणबी नोंद ऑलरेडी आपल्याला भेटली तर गरुड बांधवांना आपल्याला त्यांचं संमतीपत्र द्यायला ते तयार आहे, ते आपल्याला घेता येतं बांधवांनो. आणि आता दुसरा मुद्दा बोलायचा तर गरुडांच्या ह्या कुणबी नोंदी बेलसर भागामध्ये आहेत, तसेच सातारा भागामध्ये पण काही गरुड बांधवांचे फोन आलेत. यादव जे आहेत आपले सगळे सोयरे, या यादवांचं जे काही शोध मोहीम आहे ती शिरोळी आणि रामपूर या भागामध्ये यादवांचं पण कुणबी नोंदीमध्ये नाव आलेलं आहे. काही जणांनी सर्टिफिकेट पण काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. दयानंद जाधव सर आहेत शिरोळीचे, ते आपल्याला मदत करतील. पारवा भागामध्ये गरड, जाधव, क्षीरसागर, काकडे, जसं की काकडे, पाळोदी, मानवत या भागामध्ये पण त्यांची नोंद सापडलेली आहे. बोबडेंची नोंद आहे. त्यानंतर आपल्याला पाथरी तालुक्यामध्ये एक गाव आहे, त्याचं नाव आहे मरडसगाव. तिथे आपल्याला काळे आणि शिंदे यांच्या नोंदी आणि विशेष करून तेथील जे काही मराठा सेवक आहेत काळे यांनी तिथले पूर्ण गावाच्या नोंदी काढून घेतलेले शिंदेचे पण आणि त्यांच्या पण त्यांचा खरंच आपण सत्कार करायला पाहिजे. त्यांचा आपल्या नोंद समिती सहाय्यक समितीतर्फे अभिनंदन त्यांना खरंच. आणि पुढे जर जायचं झालं तर सोळंके गंगामसला भागात साळुंखे, सोळुंके, सादोळा या भागातल्या नोंदी आलेल्या आहेत. आपण बघितलं काल परवा प्रदीपदादा सोळंके यांनी त्यांचं कुणबी नोंद सर्टिफिकेट व्हायरल केलेलं आहे. बाबळगाव जे आहे पालममधलं, तिथे दळवे कंपनीची कुणबी नोंद आलेली आहे, ऑलरेडी आलेली आहे पहिलीच. तसेच आमच्या त्याच भागामध्ये वरखेड येथे गरुडांची नोंद आलेली आहे. काष्टेगाव जे आहे पाथरी सेलूमधलं, तिथे बोचरे कंपनी जी आहे त्यांची कुणबी नोंद आलेली आहे. आणि सोनपेठ वगैरे भागातील जे बोचरे कंपनी आहे यांनी त्या कृपया त्यांच्याशी संपर्क साधायचा आहे. तिकडे गंगाखेडमध्ये पालम गंगाखेडच्या मधला भाग सूर्यवंशीची नोंद आलेली आहे. आमचे मित्र तिथं हनुमान सूर्यवंशी यांनी विशेष करून फोन करून सांगितलेलं आहे, ज्या सूर्यवंशी लोकांना जे काही संमतीपत्र पाहिजे ते आम्ही द्यायला तयार आहोत. सुनेगाव, सायळागाव, राजूर जे आहे पालममधलं, त्या राजूरमध्ये शिंदे कंपनीची नोंद आलेली आहे. आणि तसेच आपल्याला पाथरी भागामधलं तर आपण शिंदे कंपनी तिथं पण सांगितलं, काळे आणि शिंदे. कदम कंपनीच्या नोंदी आलेल्या आहेत. आमचं गाव बाजूचं पिंगळीचं गाव, बाजूचं गाव तट्टूजवळ आहे. मी आपले किसन हॉटेलवाले आपले बांधव त्यांच्याशी बोललेलो आहे. बोर्डीमध्ये पण नोंदी आल्या आणि काही ठिकाणी I think या आपल्या इथे पण कदमांची नोंद आलेली आहे पारवा भागामध्ये, ते आपल्याला लवकरच कळेल. त्यानंतर बाबळगाव जे आहे पाथरीमधलं, तिथे गिराम कंपनी आणि रनेर कंपनी यांच्या नोंदी आलेल्या, सर्टिफिकेट पण काढलेले आहेत. आणि विशेष करून आम्ही पुण्या भागातून आलेले आपले गिराम बांधव होते, 4-5 दिवस परेशान होते. आमच्या समितीच्या माध्यमातून आम्ही त्यांना मदत केली. संमतीपत्र गिराम आपले माणिकराव गिराम आहेत त्या भागामध्ये त्यांनी दिलेलं आहे. तसेच आपले उद्धवराव रनेर हे पण आपले जे रनेर बांधव आहेत या परभणी भागामधले आजूबाजूचे, यांना ते संमतीपत्र देण्यासमध्ये ते तयार आहेत. त्यांनी फोन करून सांगितलं, पाहुणे असल्यामुळं आपल्याला ते मोठ्या हिरिरीने ते पुढे आलेले आहेत बांधवांनो. आणि पुढे वाघ कंपनीच्या नोंदी आपल्याला सापडलेल्या आहेत. जे काही बाबळगाव आहे तिथेच वाघ कंपनीची नोंद आलेली आहे. आणि विशेष करून दुसरा एक मुद्दा बोलायचा झाला तर वाघ कंपनीची आणखी एक नोंद वाघाळा येथे आहे, पाथरी तालुक्यातील वाघाळा. सचिन वाघ माझे मित्र आहेत, त्यांनी पण शपथपत्र देण्यामध्ये तयार आहेत ते. मोहिते बांधवांची नोंद तिकडे जालना जिल्ह्यामध्ये बदनापूर नावाचं गाव आहे तिथे आलेली आहे. मोहिते नावाची नोंद आली, त्यांचं पण अभिनंदन आधीच आलेली आहे. आंबुरे कंपनीच्या नोंदी मंठा या भागामध्ये सृष्टी असेल, आष्टी असेल या भागामध्ये आलेले आहेत. तमाम आंबुरे कंपनी विनंती, आपण त्यांच्याशी संपर्क करायचा आहे. घोडके कंपनीची पण नोंद आणि त्यांचं सर्टिफिकेट पण ऑनलाईन त्यांनी टाकलेलं आहे, घोडके बांधवांना विनंती. तसेच साबळे बांधव जे आहेत, साबळे कंपनी, मग ते भोगाव असेल, आजूबाजूचे साबळे कंपनी, आपली कौडगाव येथे परळी तालुका कौडगाव, तसेच इथे आपल्या पारव्यामध्ये पण त्यांची नोंद आलेली आहे, त्यांना पण विनंती. जवंजाळ कंपनीची, नांदगावचे जे जवंजाळ कंपनी त्यांची पण नोंद आलेली आहे. आणि काळे बोरगाव म्हणून जे आहे तिथे महाडिक आणि काळे कंपनीची पण तिथे नोंद आहे. आणि तुळजापूर भागामध्ये विशेष करून तुळजापूर तालुक्यामध्ये पवार, पाटील, भोसले, जाधव, सुरवसे, काळे, मुळे, माने, शिंदे, शेळके, लोमटे, इंगळे, काकडे, मोरे, जगताप, बोबडे, गरड, गायकवाड यांची नोंद आलेली आहे. आणि गायकवाड यांची नोंद आपल्या शिंगणापूर, आपल्या बाजूचं शिंगणापूर परभणीच्या तिथे आलेले आहे. तमाम आपले उकळी पिंगळी वगैरेचे गायकवाड बांधवांनी त्यांच्याशी संपर्क साधा. आणि शेवटी आता राऊत आणि पारवे कंपनी यांचे पण नोंदी सापडतील, शोध मोहीम चालू आहे. रेंगी कंपनीची पण शोध मोहीम चालू आहे, त्यांचं पण नक्कीच आपल्याला एक दिवसामध्ये त्यांची नोंद निघण्याची आपल्याला माहिती मिळेल. त्यांच्याशी संपर्क झालेला आहे बांधवांनो. तेव्हा विनंती, प्रत्येकाला विनंती आहे, पहिले पाटलांनी सांगितल्याप्रमाणे पाटलांच्या आदेशानं आपण, तुम्ही आम्ही जरांगे पाटलांचे सेवक आहोत, त्यांच्या आदेशाप्रमाणे प्रत्येकानं आपल्याला पहिले खासरा पत्रक काढून घ्यायचं आहे. 1951ची जनगणना आहे, सर्वे नंबर 33-34च्या नोंदी आणि ह्या प्राथमिक पायऱ्या आहेत. कुणबी सर्टिफिकेटसाठी जो अर्ज दाखल करायचा आहे आपल्याला, ज्यांच्या शिंदे समितीनुसार नॅचरल नोंदी निघाल्यात नो प्रॉब्लेम, त्यांचा ऑनलाईन डायरेक्ट ते करू शकतात. परंतु ज्यांचं नाही निघालं त्यांनी आपल्याला हैदराबाद गॅजेटच्या GR नुसार आता सुलभीकरण झालेलं आहे, ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही पण चालू झालेले आहेत. त्याच्याबद्दल माहिती देणारा विशेष व्हिडिओ मी नंतर बनवेल. तर तेव्हा तमाम बांधवांना विनंती, आपण घरातून बाहेर पडा. कालच आमच्या पिंगळीचे गरुड कंपनीने सुरुवात केलेली आहे, त्यांचं अभिनंदन सर्वांनी आणि मराठा सेवकांनी, ज्यांच्यामध्ये ऊब आहे, ज्याच्यामध्ये चळवळ आहे, अशा लोकांनी बाहेर पडा आणि आपल्या बांधवांना मदत करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.